कधीच नाही.
आजच ही आहे.
अहो ही धाब्यावर काटकायची.
आणि काल आमुष्या होते का नाही, आणि ते आमुष्यानं ती सर्व पित्रे आमुष्या आणि गिराण लागले ती काहीतरी ते नियोजन करून ती.
हा. हम्म हम्म हम्म.
अहो असल्यानं काय होत?
त्याला ओय मामा, ए ऐक, दोघंजण आवाज खाली करा.
बी काय होत नाही ध्यानात ठेवा. नाही की.
सुया असू द्या नाही दाबना असू नाही तर बिबा असू द्या, त्याला काय होत नाही.
काय होत नाही. हा.
आपला रेवणशीत पाठी बघितल्यावर गपच बसलो म्हणलं
आलं लक्षात?
आणि आता
आणि
टाकतील कोणी आई
आम्ही या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं सगळेजण आम्ही सगळेच त्याच्यामध्ये टीममध्ये काम करतोय. जिल्ह्यापासून अगदी राज्यापर्यंत सगळ्यांच्या बरोबर संपर्क झाला आहे. आणि जरी काय असं वाटलं आपल्याला तर आपण अगदी पोलीस स्टेशनचा वगैरे सुद्धा याच्यासाठी आधार घेऊ शकतो आपण. आलं का?
100% असं काय नाही. आणि तुम्हाला
हां, त्यामुळे आणि हे मुळात काय ही बाब किरकोळ बाब आहे आणि असल्या बाबीकडे आपण काही लक्ष देण्यात पण अर्थ नसतोय. आणि ही काय फार मोठी बाब आहे अशातल्या काय भानगड नाही. आता जर सरांनी सांगितलं तसं की आपण जे आपल्या उद्योगात असतो त्या उद्योगापासून कुठंतरी आपल्याला दुर्लक्षित करायचं, आपलं उद्योगाकडे काय तर दुर्लक्ष व्हावं, काय नुकसान व्हावं, अमुक तमुक अशासाठी पण बऱ्याच गोष्टी चालू असतात.
दातो करायची कटकाय त्यात. कुणीकडे तर घालवायचं व.
त्यामुळं याच्यात काय तथ्य नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज बघतोय आपण अंधश्रद्धेच्या माध्यमातून कितीतरी गोष्टी चांगल्या चांगल्या पुढं आलेल्या आहेत की ज्याला कुठल्याही गोष्टीचं काय बिनबुडाया गोष्टी असतात त्याला उचलून धरून लोक उगीच काहीतरी आपलं कुणाच्या तर मनात काहीतरी विष करायचं काम करत असतात. अशा गोष्टीकडे आपण लक्ष द्यायचं नाही. आणि त्यातून जरी काय आपल्याला वाटलं तर आपण कायदेशीर आधार घेऊ शकतोय. आणि सर सांगतायत तसं
100%. आणि काय आहे माहिती आहे का, ह्या सर्व गोष्टी आहेत ना, कुठं लिंबू, कुठं बिब, कुठं सुया, हे टाकून कुणाचं काही वाटोळ होत नसतं. एक लक्षात घ्या. आपण आज म्हणजे 21व्या शतकात म्हणतात ना, तसं आता आपल्याला चांगलं वाईट कळतंय, मोबाईलवर सगळ्या गोष्टी कळते. आणि ह्या अशा गोष्टी टाकून जर असं वाईट होत असतं तर एखाद्यानं बागच लावली असती ना, रोज 10-10 20 लिंबू कुणा तर दारात फेकली असती.
<laughs> आणि आज सगळ्यात महत्त्वाची बाब, रयत शिक्षण संस्थे ज्यांनी स्थापना केली ते कर्मवीर भाऊराव पाटील, त्यांनी सुद्धा काय सांगितलंय तर असल्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही, आपण वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवायचा, आपल्या शिक्षणातून आपल्याला जी प्रगती साधता येते ते साधायची, त्यात आपलं लक्ष हे करायचं.
हा.
छानपैकी पुस्तकं तुम्हाला वाचायला आम्ही देतो, ती पण तुम्ही वाचा.
दोघाला दोन सगळी माहिती
मस्तपैकी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर सरांनी लिहिलेली पुस्तकं आहेत, सुंदर पुस्तकं आहेत.
मॅडम लावा हात. द्या, तुमच्याकडे असते द्या की.
प्रिया
म्हणजे कसं कुठल्याही गोष्टी असू दे भेटती, मग त्यामुळे कसं वाटतं आपल्याला, मग ह्यानं काय होईल, काय होत नसते. तुम्हाला सांगतो, कुठलीही गोष्ट होत नाही. तुम्ही चांगलं ऐकून घ्या. तुम्ही विठ्ठलाचं भक्त आहे, विठ्ठल आपल्याला काय मागत नाही. तसं ऐकून घ्या, हे असलं टाकून काय आपलं वाटलं होत नाही. आणि एक म्हण आहे, तुम्ही म्हणताय गया दोन आहे त्या दिवशी गाय, असं काय नाही हो. श्रद्धा आणि अंधश्रद्धा हे भरपूर फरक आहे. ही अंधश्रद्धेतला प्रकार झाला, ही अंधश्रद्धा आहे.
100% एक
ही काय तर टाकून कुणाचं काय तर करून असं जर होत असलं तर ते सगळ्यांनीच केलं असतं.
आता हे बघितलं तुमच्या लक्षात येते की किरकोळ बाबा ह्याला ही जे घातले ते बघा की दहाव्या वर्षी ही आहे ती
दात.
दहावे आपलं हे असतं ना, दात टोकरायचे काटक्या,
दात टोकरायचं.
हा हा.
हे असलं केलं हे ना काय आता असं असतं तर मग प्रत्येकाने या गोष्टीच केल्या असत्या.
हा.
कशाला शिकायचं आणि कशाला काय करायचं आणि कशाला आयुष्य खर्च करायचं? हे असलं आणायचं लिंबू बिंबू काय घालायचं आणि असं होऊ दे म्हणायचं.
हम्म.
असं झालं असतं तर मग कुणी जगात कुणी काही कामं केली असते का?
आता ही बघा, ही ही करून बघा, ही होऊन घे हो. काय ह्याला लावलंय का काय सण आहे ना, टाकाय हो का. हा, चांगलं रसाळ लिंबू ठेवले.
लिंबू स्वस्त आहे तेव्हा तेच मे मध्ये आणून टाका म्हणावते, मे मध्ये टाका म्हणा, महाग असतात तेव्हा नाही टाकणार मग.
हा, तेच म्हणतोय आज पावसाळ्यात हा महाग असते.
महाग असतील त्यावेळेला टाका म्हणावं.
काय नसते तुम्हाला काय तर
उपयोग तर होईल, मग आपण हे करू शकतो.
मे मध्ये कधी प्रकार झाला नाही ना असला.
त्याच्याविषयी हे नाही ना,
नाही नाही, होत नाही. मे मध्ये लिंबू महाग असतात. काय तर.
जरी आणि काय जर वाटलं तर आपण रीतसर आपलं पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आपण.
घाबराय काय नाही ह्याच्यात काय आहे. आणि तुम्हाला तशी काय वाटली शंका, कुणा वाटली काय वाटली त्यांचं सो आपण निरसन करू, ऐकून घ्या. कुणावर ही करण्यापेक्षा आलं लक्षात. आणि ह्याला आपल्याला पूर्णपणे पोलीस स्टेशन आपल्या बाजून असते, तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाराष्ट्रभर काम करते. त्यात आता सर आले ना, सगळीजण आम्ही आलो इथं, आलं लक्षात. कुठल्या गोष्टीला घाबरायचं नाही. धाडसानं असल्या गोष्टी आपण ऐकून घ्या. आला का ही कुणी टाकले म्हणायचं, आला का आमच्यासाठी टाकले म्हणून ही धुवून ह्याचं खा, आम्हाला वाटलं खाऊन तुम्ही टाकला असेल.
<laughs>
माणूस एक अशी वस्तू आहे, मला सांगा की काही पचवते, पचवतंय नाही म्हणजे एखादं बोकड कापले त्याचं मांस खाते का नाही लोक, तसलं पचवते आणि लिंबू आपल्याला पचत नाही.
तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
बरोबर आहे.
काय वाटतं या गोष्टीचं?
नाही, कसं विषय झाला, सकाळी वॉशरूमला जाऊन आल्यानंतर बाहेर बघितलं.
हं.
बाहेर बघितलं तर फर्स्ट टाइम म्हणजे असं झालंय ना.
होय ना.
हं.
मग थोडं ह्यांना उठवलं, म्हटलं अहो बघा हे बाहेर काय आहे.
हं.
मग हे आले, मग ह्याने आपलं कुण टाकले कुण टाकले कुण टाकले कालवा केला.
हं.
मग माझ्यातच का टाकलंय असं जरा हे झालं.
हं.
मग नंतर थोड्या वेळाने आपले मारुती सरांना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की जास्त काही टेन्शन घेऊ नका.
हं.
काय रिलॅक्स झालं. सुरुवातीला थोडं टेन्शन आलं त्यांना, नाही असं नाही,
बिनधास्त राहा,
नाही,
असा विषय झाला.
बिनधास्त राहा. असं होत असतंय. अजून कसं आहे, आपल्या समाजात अजून अज्ञान आहे, अंधश्रद्धा आहे, अशिक्षितपणा आहे. आपण मात्र चांगलं अजून शिकलेलं, आपल्याला गोष्टी पटकन लवकर कळल्या पाहिजेत.
आहे आहे.
पण ज्या ज्या ठिकाणी अजूनही शिक्षण पोचलं नाही तिथंही या गोष्टी घडतात, पण ते लोक सुद्धा समजूतदारपणानं घेतात. तर तुम्ही आम्ही खूप छान आहे. त्यामुळे या गोष्टीचं फार लय अवडंबर न माजवता फक्त सातत्यानं जर आपल्याला त्रास होत राहिले तर आपण आपल्या पद्धतीनं सरांनी सांगितलं तसं आपल्याला पूर्ण शासनाचं, पोलीस स्टेशनचं सहकार्य लागतं. त्या पद्धती
कायदाच आहे तो.
काय दादा
कायद्यातच त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे.
कायद्याचा आहे तो.
त्यामुळं काही घाबरायची गरज नाही अजिबात.
ओके सर, बोला तुम्ही.
आणि काही मंडळी आहेत ते आता हे विज्ञानाचे म्हणजे चांगले अभ्यासक आहेत.
काय झालं हे पूर्वी जे कसं अमावस्येला वगैरे काही गोष्टी जी वापरत होती ही ती पूर्वी कसं डॉक्टर ही काही नसायचं, काही गोष्टींचा वापर असावा घरात असावा म्हणून ते बांधून ठेवणे वगैरे प्रकार.
हा,
हे आता काय व्हायला लागलंय त्याचं वेगळंच काहीतरी व्हायला लागलंय. आणि ते दुसऱ्या दारात आता ही उचलून तुम्ही फेकला असतं म्हणजे मग
<laughs>
कुणाला माहीत नसतानाच मग काय ती त्याच्याकडे जाणार काय कुठं काय?
त्याला काय हाती लावला होता नव्हता.
नाही.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट एक अजून आपण लक्षात घेऊया, अमावस्या पौर्णिमा वगैरे ह्या गोष्टीला या घडतात आणि आपण अशुभ मानतो. पण छत्रपती शिवरायांचं उदाहरण घेतलं शिवाजी महाराजांचं, तर त्यांच्या सगळ्या मोठ्या ज्या सगळ्या लढाई आहेत त्या किंवा जे जे घडलंय त्यांनी त्या सगळ्या अमावस्याच्या रात्री केल्या त्या. पुढं बोला मग अमावस्या जर अशुभ असती तर शिवाजी महाराज सक्सेस झाले असते का, यशस्वी झाले असते का? संपूर्ण स्वराज्य ज्यांनी उभा केलं त्यांच्या सगळ्या ज्या कारवाया आहेत किंवा सगळे जे मोठे मोठे लढाई आहेत, ज्या सगळ्या स्वाऱ्या आहेत त्या सगळ्या अमावस्याच्या रात्री सगळ्या झालेल्या आहेत. अलग लक्षात. त्यामुळे अशा गोष्टी तुम्ही आम्ही खरं तरी लक्षात घेतल्या पाहिजे. या बाकीच्या गोष्टीकडे लक्ष देण्यापेक्षा असली चांगली उदाहरणं आपल्या समोर आहेत ती आपण लक्षात घेऊया. अलग लक्षात. मग ही मोठ्या मोठ्या लोकांनी जर असं आपल्यासमोर आदर्श ठेवले असते तर ही छोट्या काय म्हणूया आपण की पेड की पत्ते असतील काय, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं.
हम्म.
जे कोणी करणारे असतील त्यांचं त्यांना लक लाभ, त्यांच्याकडे काय.
अहो हा नाही, मी तेच म्हणतोय, मगाशी सरांनी सांगितलं तसं कसं श्रद्धा आणि अंधश्रद्धा, तुम्ही ते उचलून तुमची श्रद्धा द्यावं आहेच की, ते उचलून टाकलं असतं ज्याचं आहे त्याच्याकडे जाऊन नुसतं एक वाक्य म्हणत जाते तिकडे कुठं, तुम्हाला काय करायचं, तुमची श्रद्धा आहे ना का देवावर?
तुमच्यावर काय येते तेव्हा?
श्रद्धा असावी, श्रद्धेनं आपण करूया त्यातलं.
श्रद्धा हा अंधश्रद्धा काय आहे तेव्हा त्याला हा
हा माझं हे होईल ते होईल.
आता समजा हे ठेवलं असतं ना, आम्ही एखादी बाटली घेऊन आलो असतो आणि चार मंत्र मनानं उगं बडबड ओम भट स्वा ओम भट हे करून उगं या बाटलीत जा म्हटलं असतं की तुम्हाला मानसिक समाधान वाटतं ना असं.
वाईट होणार नाही ती काय होऊन काय
पण ही काय आहे की श्रद्धा आणि अंधश्रद्धेतला फरक आहे. हे असलं काहीच नाही की बाबा किंवा बुवाबाजी आहे ना, ही झूट आहे सगळं.
हे विज्ञानाचा वापर करून त्याने ही पुस्तकात आता
ही पुस्तकं वाचा तुम्ही, तुम्हाला बरंच ही मस्त चांगले पुस्तक, हे निवांतपणे घरी वाचा तुम्ही, घरातल्यांना मुलं वगैरे कोण असतील
बुवाबाजी पण आणि वैज्ञानिक
आहेत. दोन मुलं आहेत.
हा
दृष्टिकोन पण
मोठा मुलगा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग एक
सगळे
मग
डिप्लोमाला
मिळून एकत्र वाचा, तुम्ही वाचा, चर्चा करा आणि इथून पुढं आपण असं जे काय घडतील तुम्ही आम्ही मिळून आणि पुढचं काम करत असतो.
एवढी मुलं आता त्यांना बऱ्यापैकी समंजस आहेत. होय, कोणाच्या तर पण काय पण असं होत
अलग लक्षात.
हा
त्यात.
आज आपल्यावरती वेळ आले आणि कुणावरती आले असेल तर तिथं मिळून आपण कामं करू. अलग लक्षात. आपण देऊ देऊ म्हणजे त्यांना जे कोणी करणार आहे त्यांना पण कळू दे, बरं केलं तू आमचं बरं केलं, त्या निमित्तानं आम्ही चार लोकांना चांगलं काही देऊ शकलो, सांगू शकलो तुमच्यामुळं.
हा, उलट काय आहे, ही झाल्यामुळं अजून तुमच्या मनातली भीती काय निघून जाणार आहे बघा तुम्हाला. म्हणजे ह्या काय नसते हो, ह्याच्यावरती कसं होतंय लोकांच्या मनाचं म्हणजे समजा तुमची जर गाडी व्यवस्थित चालली असेल, संसाराची असेल, बाकी सगळ्या गोष्टी जातात, त्याच्यात दुर्लक्ष करायचं, तुम्हाला त्या मन विचलित करायचं आणि मग उगं मन विचलित करून तुम्ही त्यातच गुगून गुगून जायचं.
तुम्ही ते काम सोडून इकडे जायचो.
मग कोणतरी दुसऱ्याने यायचं. आज तुम्ही मारुती सराला फोन केला म्हणून ही लोक तुमच्यापाशी आली. तुम्ही दुसऱ्या एखाद्या देवऋषाला फोन केला असता तर ते म्हणणार जा बाबा आळसच्या तर एक लय पंचांग बघणार चांगला आहे किंवा ते असा असा
होय. हा,
त्यांची पैशाची भर.
ते आहे आणि ती बांधी करून देते. मग ते तुम्ही
नाही, आमचं कसं आहे, आम्ही जास्त करून मारुती सरांच्या सानिध्यात आहे.
बरोबर.
काय कारण की आम्ही पण वेल एज्युकेटेड आहे, ते पण शिकलेले आहेत, मुलगा पण शिकलेला आहे.
हा, बरोबर आहे.
फक्त कसा विषय होतोय, काही काही वेळेला आपली मानसिक परिस्थिती अशी चेंज होते, त्यावेळी मग मार्गदर्शन आम्ही त्यांचं घेतोय ना, असं नाही.
हा, ना ना तेच म्हणतोय ना तुम्ही.
100%. नाही, चांगल्या व्यक्तीपर्यंत तुम्ही पोहोचला ही चांगली गोष्ट आहे,
हा, तेच सांगायचंय
हा,
चांगली गोष्ट आहे.
तुम्हाला.
हां, नाहीतर परत आणि त्याला वळून काहीतरी वेगळं
वेगळंच लागतं.
हा.
कामधंदा सोडायचं, पैसे खर्च करायचे,
हम्म.
हा.
कुणाबद्दल तरी मनात काहीतरी वाईट वितुष्ट आणायचं, ह्या सगळ्या गोष्टी परत ते चक्रच चालू झालं ना.
हम्म.
त्याच्यापेक्षा आपण त्यात अडकलो नाही, ती चांगली बाब आहे.
फक्त सडन सुरुवातीला बघितल्यामुळे थोडं हे झालं की बाबा इतक्या
हां.
ना ना.
वर्ष कधीच नाही आणि सडनच कसं काय असं, बाकी दुसरं काही नाही.
काय झालंय, लोकांना आता कामधंदे नाहीत, काहीतरी उगीच आपलं स्वतःला कामधंदा नसले की दुसऱ्यांना पण उगीच आपलं कशात तरी अडकायचं त्याला.
कामात असणाऱ्याला आपला
हां हां.
विचलित करायची दृष्टी.
विचलित करायचं.
बाहेर पडू नये, घरातच राहावं.
आता सकाळ धरून बसलो घरात,
हे की त्याच विचारात
घरात.
गाडीच्या मागच आहे म्हणल्यावर, गाडीच्या मागच आहे म्हणून सकाळ मग घरातच आहे.
हा, सकाळ धरणं तुम्ही आता वाट बस,
सरांनी फोन करत
गाडी बी बाहेर काढली नाही, त्याच्या बिहान गाडी
होय, गाडी नाही, जनावर नाही, काय
काय नाही,
यांची बाहेर नाही
नाही.
जनावरच बाहेर नाही.
आलं काम आहे.
काय नाही, काय नसतं, काय नसतं.
चालेल.
चालतंय.
आपल्याला परवा पेपरला बघितलं सकाळी.
मावशी पाणी दे. बरं झालं आपण आलो. कुठं?